माढ्याच्या राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येत आहे. गेल्या महिन्याभरापासून ताटकळत असलेला माढ्याचा तिढा आता सुटल्यात जमा आहे. उद्या धैर्यशील मोहिते पाटील हे अकलूजमध्ये शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. उद्या माढ्याच्या राजकीय वर्तुळात कुणाकुणाचे प्रवेश होतात हे आपल्याला दिसून येणार आहे. उद्या शरद पवारांच्या उपस्थितीत धैर्यशील मोहिते पाटील हे हातामध्ये तुतारी घेणार असून अकलूजच्या विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलात हा पक्षप्रवेश होणार आहे. उद्या मोहिते पाटील कुटुंबातील धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत विजयसिंह मोहिते पाटील तसेच आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे देखील शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. उद्या अकलूजमध्ये मोहिते पाटील हे मोठं शक्ती प्रदर्शन करून माढ्याच्या मैदानात आपली ताकद दाखवणार आहेत. उद्या होणाऱ्या मोहिते पाटलांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे शरद पवार, जयंत पाटील तसेच पश्चिम महाराष्ट्रातील मोठे नेते मंडळी उपस्थित राहणार असल्याचं बोललं जात आहे.